नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये इयत्ता 8वी विषय गणित द्वितीय सत्रासाठीची नमुना प्रश्नपत्रिका आपण सरावासाठी सोडवित आहोत. त्याच अभ्यासक्रमावर आधारित प्रकरण 10 ते 17 या घटकावर आधारित ही प्रश्नपत्रिका असते. अंतिम परीक्षेसाठी येणारी प्रश्नपत्रिकासुद्धा याच अभ्यासक्रमावर असते. अशाच पद्धतीचं स्वरूप असतं, त्यामुळे सरावासाठी हे प्रश्न महत्त्वाचे आहेत. प्रश्न पहिला 4 गुणांचा आहे. अ, खालील प्रश्नाच्या बहुपर्यायी उत्तरापैकी योग्य पर्याय निवडा. या ठिकाणी x वजा 4 बरोबर 3, तर x बरोबर किती? हे वजा 4 पलीकडे गेल्यानंतर अधिक होतात आणि 3 मध्ये बेरजेत जातात, त्यामुळे 4 आणि 3 7. अचूक पर्याय बी. रास बरोबर मुद्दल अधिक व्याज, अचूक पर्याय ए. 7x घन अधिक 5x अधिक 4x वर्ग या बहुपदीची कोटी टिंबटिंब आहे. बहुपदीची कोटी म्हणजे चलाचा सर्वात मोठा घातांक. बहुपदीची कोटी 3 आहे. अचूक पर्याय बी. त्रिकोण ABC एकरूप त्रिकोण XYZ, तर कोन ए पहिला अक्षर ए आहे, संगत कोन एकरूप असतात. या ठिकाणी कोन एला कोन एक्स, या ठिकाणी कोन एक्स असणार आहे. अचूक पर्याय बी. अशा पद्धतीने हा 4 गुणांचा प्रश्न. जोड्या जुळवा 3 गुणांचा आहे. चौरसाचे क्षेत्रफळ बाजू वर्ग म्हणजे क. समांतरभुज चौकोनाचे क्षेत्रफळ पाया गुणिले उंची ड. 1 मीटर बरोबर 100 सेमी बरोबर अ. खालील विधाने सत्य की असत्य ते लिहा. पहिल्या दिलेल्या बहुपदीतील चलाच्या सर्वात लहान घातांकास त्या बहुपदीची कोटी म्हणतात. हे विधान असत्य आहे, कारण दिलेल्या बहुपदीतील चलाच्या सर्वात मोठ्या घातांकास कोटी म्हणायचं. आता आपण पाहिलं इथं कोटी इथं 7x घन अधिक 5x अधिक 4x वर्गची 3 आहे, सर्वात मोठा घातांक 3 आहे. दुसरं 5 10 15 यांचा मध्य 10 आहे. या तिघांची बेरीज भागिले 3, 10 आणि 5 15 आणि 15 30 भागिले 3 10 सत्य आहे. वर्तुळ केंद्रातून जीवेवर टाकलेला लंब जीवेवर दुभागतो, सत्य आहे. खालील कृती पूर्ण करा. या ठिकाणी पहिला आहे 2 गुणांचा एक प्रश्न आहे. या ठिकाणी 3 सोडवायचे 6 गुण असतात. लांबी 3x रुंदी x, मी आयत आहे, माझी परिमिती 40 सेमी आहे. आयताची परिमिती 40 आहे, पण कशी काढायची परिमिती? आयताची परिमिती बरोबर 2 कंसात लांबी अधिक रुंदी, म्हणजे या ठिकाणी 3x आहे. हे दिलेलं आहे 3x, 3x आणि 1 1 x, 4x, 4x गुणिले 2x या ठिकाणी 4x येणार.
4x गुणिले 2x 8x, इथं 8x येणार आणि 8 पलीकडे जाऊन 40ला भागिले 8 पंचेचाळीस, आयताची रुंदी 5 सेमी. ओके, अशा पद्धतीनं ही स्वरूपपद आहे. 3x अधिक 1x 4x 8x 4 2 8x बरोबर 40x बरोबर 5. अशा पद्धतीनं x काय आहे तर रुंदी आहे x, म्हणून आयताची रुंदी 5 सेमी. दुसरा आहे इष्टिका चित्तीचे घनफळ 150 घ सेमी आहे, तिची लांबी 10 सेमी रुंदी 5 सेमी असल्यास घनफळ या ठिकाणी लांबी गुणिले रुंदी गुणिले उंची. ओके, एल गुणिले बी गुणिले एच, एल 10 आहे, बी या ठिकाणी 5 आहे रुंदी, गुणिले एच काढायचं आहे. इष्टिका क्षितिज घनपतीची लांबी 5 असल्यास घनफळ, घनफळ 150 आहे, एल 10 गुणिले बी 5 गुणिले एच, 10 5 50, 10 गुणिले 5 50, 150ला भागिले होणार आहे 150ला, एचला गुणिले 10 गुणिले 5 म्हणजे 50, पलीकडे जाऊन 150च्या बाजूला येणार आहे, त्यावेळेला ते गुणिलेचं भागिले होणार आहे. 50 तिरक 150, एच बरोबर 3 सेमी. तिसरं, आकृतीत ओ हा वर्तुळ केंद्र आहे, रेख AB हा वर्तुळाचा व्यास आहे, वर्तुळ केंद्रातून जाणारा रेषाखंड म्हणजे वर्तुळाचा व्यास. कोन BOD, कोन BOD या ठिकाणी वर्तुळाचा केंद्रीय कोन आहे, केंद्राशी केलेला कोन आहे म्हणून केंद्रीय कोन, केंद्रीय कोन. माप कंस DAB, माप कंस DAB, माप कंस DAB 360 मधून आपल्याला हा कंस DB वजा केला पाहिजे. संपूर्ण वर्तुळ कंसाचं माप 360 आहे, 360 मधून हा कंस DB वजा केले, उरलेला आपला आवश्यक असणारा DAB मिळणार आहे 360. ओके, 360 अंश वजा माप कंस BD, कंस ADB, कंस ADB, AB व्यास आहे, ए आणि बी व्यासावरचे बिंदू आहेत. वर्तुळाच्या व्यासामुळे वर्तुळाचे दोन भाग समान होतात, प्रत्येकाला अर्धवर्तुळ म्हणायचं, हे अर्धवर्तुळ आहे. कंस ADB अर्धवर्तुळ आहे. ओके, चौथा, इयत्ता आठवीमधील 30 विद्यार्थ्यांपैकी प्रत्येकाने लावलेल्या रोपांची संख्या खालील सारणी दिली आहे. त्यावरून प्रत्येकाने लावलेल्या रोपांचा मध्य काढण्यासाठी पुढील कृती पूर्ण करा.
या ठिकाणी रोपांची संख्या, प्राप्तांक XI, विद्यार्थी संख्या, वारंवारता N, summation over FI XI म्हणजे FI XI यांच्या गुणाकाराची बेरीज. रोपांची संख्या 1, एक रोप लावणारे 4 विद्यार्थी आहेत, 2 रोप लावणारे 6 विद्यार्थी आहेत, 3 रोप लावणारे 12 विद्यार्थी आहेत, 4 रोप लावणारे 8 विद्यार्थी आहेत, 1 रोप लावणारे 4 म्हणजे 4 1 4, 2 रोप लावणारे 6 विद्यार्थी आहेत म्हणजे बे सक 12 रोपं, 3 रोपं लावणारे 12 विद्यार्थी आहेत म्हणजे 12 त्रिक 36 रोपं इथं, आणि 4 रोप लावणारे 8 विद्यार्थी आहेत, 8 चौक 32. ही बेरीज 12 8 20 7 26 4 30 दिलेलीच आहे. इथं 6 2 8, 8 2 10, 10 4 14, 6 2 8 2 10 4 14ला 4 हाताला 1, दशक स्थानचा अंक 3 हाचे 1 4 3 7 1 8, 84, 84 भागिले 30. ओके, पुन्हा पहा, 6 2 8 2 10 4 14 4 हातच्याला 1, 3 3 6 आणि हातचे 1 7 आणि 1 8. या ठिकाणी 30 दोन्ही 60, 30 न भागायच्या 84ला, 30 दोन्ही 60 उरले या ठिकाणी 24, 30 दोन्ही 60 आणि 24 84, 24 वर 0 घेतले 240 झाले, 30 8 ते 240, 2.8 मध्य. ओके, मध्य एक्स बार बरोबर 2.8. प्रश्न तिसरा आहे, कोणते 3 सोडवायचे आहेत, खाली प्रश्न सोडवा. 2 गुण आहेत प्रत्येकी 6 गुण दिलेले असतात 4. या ठिकाणी भागाकार करा, भागाकार का आणि बाकी लिहा. 15 पी घन भागिले 3 पी, 3 5 15, 5 येणारच आणि पी घन आहे, पी 3 वेळा आहे, खाली पी एकटा आहे म्हणजे खाली 1 पी खालचा आणि वरच्या 3 पी मधला 1 गेला त्यामुळे पी वर्ग राहिला, 5 पी वर्ग. ओके, अशा पद्धतीने असं लिहिलं तर चालतंय, या पद्धतीनं भागाकार केला तरी चालतोय. 15 पी घनला 3 पी ने गुणायचं, 3 5 15 आणि हा पी घन येण्यासाठी या पीला पी वर्ग गुणलं, 5 त्रिक 15 पी घन पी वर्ग गुणले पी, बाकी 0. या ठिकाणी बाकी 0, भागाकार बरोबर 5 पी वर्ग. ओके, अशा पद्धतीनं सोडवा. 2 एम अधिक 7 बरोबर 9, 2 एम अधिक 7 बरोबर 9, अधिक 7 प्लेट गेले, 9 वजा 7, 2 एम बरोबर 9 7 गेले 2, एम बरोबर 2 भागिले 2 बरोबर 1, त्यामुळे एमची किंमत 1, अशा पद्धतीनं. ओके, त्यानंतर खालील जोडीतील त्रिकोण कोणत्या कसोटीनुसार आणि शिरोबिंदूंच्या कोणत्या एकास एक संगतीनुसार एकरूप आहेत? या ठिकाणी KI या बाजूला LI बाजू एकरूप आहे आणि इथं काटकोनाची खूण म्हणजे KJI शिरोबिंदूतली संगती LJI ही शिरोबिंदूमधली एकास एक संगती. ओके, शिरोबिंदूमधली एकास एक संगतीनुसार ही शिरोबिंदूमधली एकास एक संगती आणि काटकोन त्रिकोण असल्यामुळं KI आणि LI कर्ण आहे आणि JI ही सामायिक भुजा आहे, त्यामुळं कर्णभुजा त्रिकोण KJI एकरूप त्रिकोण LJI कर्णभुजा कसोटी. ओके, पुढचा चौथा आहे पी केंद्रातल्या वर्तुळाच्या जीवा ABची लांबी 7 सेमी आहे. PQ लंब जीवा AB तर लेंथ QB काढा. या ठिकाणी पहा, पी केंद्रातल्या वर्तुळाच्या जीवा ABची लांबी 7 सेमी आहे. ABची लांबी 7 सेमी आहे. या ठिकाणी PQ लंब AB आणि हा PQ ABला लंब आहे, तर लेंथ QB विचारलेली आहे. लेंथ QB वर्तुळ केंद्रातून जीवेवर टाकलेला लंब जीवे दुभागतो. वर्तुळ केंद्रातून जीवेवर टाकलेला लंब दुभागतो, म्हणून या ठिकाणी लेंथ AQ बरोबर लेंथ QB बरोबर 1/2 गुणिले लेंथ AB. 1/2 AB 7 आहे आणि 7ला 2 भागले की 3.5 येते. ओके, 3.5 सेमी QBची लांबी, म्हणून लेंथ QB बरोबर 3.5 सेमी. अशा पद्धतीने हा व्हिडिओ आपण जरूर लाईक करा आणि आपल्या सर्व आठवीतल्या विद्यार्थी मित्रांना पाठवून त्यांच्या गुणवत्ता वाढीसाठी प्रयत्न करा. कोणता अभ्यासक्रम आहे, कसे प्रश्न विचारले जातात हे स्वरूपही आपल्या मित्रांच्या समोर त्यामुळे येणार आहे आणि अभ्यास करण्यासाठी गुणवत्ता वाढीसाठी निश्चितच या ठिकाणी या सरावाच्या प्रश्नपत्रिका उपयुक्त ठरणार आहेत. धन्यवाद मित्रांनो.